राम राम मंडळी, चला आपल्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आताच, बघू शकता तुम्ही भाकरी बनवून घेतल्या ज्वारीच्या मस्त. बघा तुम्ही भाकरी आपल्या. चला असं सपोर्ट करत राहा, मला सपोर्ट पण खूप चांगला भेटायला. चला मग आपण चिकनची भाजी करून घेऊया. आता भाकरी तर झालेल्या आहेत आपल्या, भाकरी झाल्या, भात झाला आपला. चला भाजी करून घेऊ आता. बघा मी चिकनला काय काय साहित्य घेतलेलं आहे, माझ्याकडे जे काही होतं तेवढंच तेच घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. हे कांद्याची पेस्ट आहे, बारीक करून घेतली, कांदा भाजून सन्या मस्त. हे खोबरं आहे, हे पण भाजलेलं आहे मी. हे लसण अद्रकची पेस्ट आहे, हे पण आपला तेजपत्ता फूल घेतलेला आहे, मसाले खडे मसाले आहे त्याच्यात. हे हळद घेतलेली आहे आपली, हे मसाला आहे बघा आपला घरचा आहे मस्त मसाला कुटलेला. हे तेल घेतलेलं आहे इथं. एवढी वस्तू जे लागते ते आपल्याकडे जे काही होतं आपल्या घरात तेच घेतलेलं आहे. तुम्ही पण टाकू शकता, जास्तच काय टाकायचं असेल तर ते पण टाकू शकता. कोथिंबीर नव्हती माझ्याकडे. आपण लगेच गॅस पेटून घेऊया, भाजीला फोडणी देऊया. चला बघा आज गॅस खाली ठेवून बनवायलो मी. ते का चिकन घेतलेलं, तोपर्यंत आपलं पातेलं गरम होते. चिकन दाखवतो तुम्हाला, चिकन बघू शकता. 3 पाव चिकन घेतलेलं आहे मी, चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी याला, बघू शकता तुम्ही. चला मग फोडणी देऊया आता भाजीला. चला तेल टाकून घेऊया आता आपलं भगोन पातेलं गरम झालेलं आहे. आपल्याला जेवढं तेल लागते तेवढं टाकून घेऊ शकता तुम्ही, कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं आवडते तसं. चला आपण टाकून घेऊया फोडणीमध्ये आता तेलामध्ये तेजपत्ता फूल टाकून घेऊया,
मसाला टाकलेला आहे.
तेजपत्ता टाकून घेऊया आता. चांगलं टाकून घेऊया, अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया आता.
मोबाईल
चला कांद्याची पेस्ट टाकून घेऊया आता. आपला लसण अद्रक चांगला भाजलेला आहे, चांगला तळलेला आहे. लसण अद्रकची पेस्ट टाकली आहे आधीच. चला कांदा टाकून घेतला, याला चांगलं भाजून घेऊया, चांगलं तळून घेऊया त्याला. चांगलं आपलं चिकन बनवून घेऊया झणझणीत मस्त. त्या दिवशी टाकला होता मी व्हिडिओ चिकनचा, चुलीवरला टाकला होता.
तांदूळक्याच्या भाजीला आणि भाकरीला खूप सपोर्ट भेटला मला. असा सपोर्ट करत राहा मला. धन्यवाद सगळ्यांचं. चला हळद टाकून घेऊया थोडी, नमक घे मागं. चला आपण आता लाल चटणी टाकून घेऊया. चांगला कांदा आपला हळद सगळं काही मिक्स झालं आहे, चांगलं तळून तळलं ते. चला चटणी टाकून घेऊया आता आपण. तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट, तुम्हाला जसं आवडते तसं. आम्ही थोडं जास्तच तिखट खातो, त्याच्यामुळे थोडं जास्त टाकलेलं आहे. सपोर्ट केल्यामुळं सगळ्याचा धन्यवाद सगळ्यांचा. असा सपोर्ट करत राहा मला. रोज एक व्हिडिओ टाकत राहील मी, जे काही माझ्या इथं बनलेलं आहे चटणी भाकर काही पण बनवू द्या मी. चला मीठ घालून घेऊया थोडंसं, चवीनुसार घालू शकता तुम्ही मीठ. खोबरं पण टाकून घेऊया थोडंसं आता, नंतर पण टाकू शकता तुम्ही भाजीवर. थोडं तेलात टाकलं तर भाजल्यावानी होते थोडं मस्त तेलामध्ये, त्याच्यामुळं तेल घालून घेतलं थोडंसं, मला कमी वाटलं त्याच्यामुळं, कमी वाटलं मला भाजीमध्ये, त्याच्यामुळं टाकून घेतलं मी थोडंसं तेल. चला आपलं सगळं काही मिक्स झालेलं आहे, मस्त तळून झालेलं आहे चटणी मीठ सगळं काही. चला आता भाजी टाकून घेऊया आपली. असा सपोर्ट करत राहा. चला भाजी टाकून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेला आहे याला भाजीला. बघू शकता आपलं झणझणीत बनायलं चिकन. बघू शकता. चला थोडासा मसाला घालून घेऊया. चला थोडं खोबरं पण घालून घेऊया. तेव्हा थोडं टाकलं होतं पहिलं पण.
बघू शकता आपलं चिकन झणझणीत झालेलं आहे. थोडं वाफून घेऊया याला तेलामध्येच. चला थोडं झाकण लावून घेऊया थोडा वेळ. हे झाकण घेतलेलं आहे मी, त्याच्यात मीठ आहे थोडंसं, हळद मीठ. भाजीसाठी मी पाणी गरम करून घेते थोडंसं दुसऱ्या चुलीवर. चला गरम पाणी करून घेऊया थोडंसं भाजीत, म्हणजे गरम पाणी चांगलं चांगलं होत. थोडं गरम पाणी टाकलं तर भाजी चांगली लागते, टेस्ट लागते थोडी. थंड पाणी ओतलं म्हणजे त्याच्यात तेवढे चांगली चव येत नाही त्याला भाजीला. चला आपलं चिकन वाफलेलं आहे, आता थोडं पाणी सोडून घेऊया याच्यामध्ये. आणि आम्ही रविवार आहे आज, ज्वारीची भाकर आणि चिकन बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही चिकन आपलं चांगलं तेलामध्ये वाफलेलं आहे, बघू शकता. बघा बघू शकता तेलामध्ये चांगलं आपलं वाफलेलं आहे. याच्यात पाणी घालून घेऊया थोडंसं आता, जेवढं आपल्याला लागते तेवढं. एकदम झणझणीत बनलेलं आहे आपलं चिकन, बघू शकता तुम्ही, एकदम छान बनलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा एक वेळेस. आमच्या गावाकडलं साधं सिंपल, साध्या सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. अशा अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही पण, खूप टेस्ट भाजी लागते. चला गरम पाणी घेत झालेलं आहे आपलं. चला एकदम झणझणीत बनवूया. आपलं गरम पाणी पण झालेलं आहे, आता भाजीमध्ये सोडू त्या, आपल्याला जेवढं लागेल तेवढं सोडूया आपण. बघा लाल सुरूप आपला शारवा. ह्या पद्धतीने बनवू शकता तुम्ही पण, खूप छान भाजी लागते अशी पण. बघा कसा रस्सा झणझणीत बनलेला आहे रस्सा, बघू शकता तुम्ही, एकदम लाल कलर आलेला आहे, एकदम चांगला. बघा गावरान पद्धतीने बनवलेला आहे. चला चला मग आपण शिजून घेऊया याला.
चला प्लेट झाकून घेऊया, थोडा वेळ शिजून घेऊया. चला मंडळी, आपली भाजी बनलेली आहे आता. बघू शकता रस्सा ते झणझणीत बनलेला आहे आपला. चला मग लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असा सपोर्ट करत राहा आम्हाला. आम्ही नवीन नवीन असेच व्हिडिओ बनवत राहता. सपोर्ट करत राहा, तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला, गरीब माणसं. चला मग बाय बाय. गावाकडचं जेवण कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा सगळेजण. चला बाय बाय.